आपण या खालच्या बॉडीच्या खालच्या साईडला जेव्हा फ्रॅक्चर होते तर त्या खालच्या साईडला कशा पद्धतीचा लेप आपण जे घरी लेप नेऊन लावणारे लोक आहेत त्यांच्याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि तो कशा पद्धतीचा लेप लावायचा, त्याचं कसं मिश्रण करायचं, हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येईल की लेप लावण्याची याला पुट प्लॅस्टर ज्याला म्हणतात, पुट लेप म्हणजे या पायाच्या खालच्या दिशेने जेव्हा कुठलं इथं फ्रॅक्चर असलं तर त्याला लेप बांधण्याची पद्धत कशी आहे. तर आपण ज्यांना प्रयोग केले आपण त्यांच्या संग आता तुम्हाला भेटून देतो मी. यांना जवळपास आजपासून कधी काय झालं तुमचा प्रॉब्लेम हा?
एक महिना आधी माझा पाय फ्रॅक्चर झाला होता. तर इथं फ्रॅक्चर झालेला आहे माझा पाय या साईडला. त्याच्यावरून सूज कमी होत नव्हती आणि त्रास पण कमी होत नव्हता. मी दवाखान्यात गेलो होतो, मी त्याला प्लास्टर बी लावलं 28 दिवसाचं, तर त्याच्यामुळे काही फरक पडला नाही.
तर याच्या पहिले तुम्ही दवाखान्यात गेले असाल? हां,
तर
तर आपण मग हा लेप लावायचा कसा निर्णय घेतला तुम्ही?
मला एक दोन जणांनी सांगितली की बा डॉक्टर वाडेकर आहेत, त्यांच्याजवळ लेप वगैरे आहे, तर त्या लेपनं फरक पडते. तर मी त्यांच्या संपर्क साधला आणि ते लेप लावायची कोशिश केली. तर पहिला लेप लावल्यानंतर मला थोडा फरक जाणवला.
किती किती
दुसऱ्या लेपात लगेच खूप सारा फरक पडला की मी चालू शकतो,
आता पहिले फिरू शकत नव्हते, आता फिरू शकता.
आता फिरू पण शकतो मी बिनधास्तपणे आणि पाय पूर्णपणे टेकू शकतो.
अच्छा,
पूर्णपणे सुजन पण कमी झालेली आहे, 75% सुजन झालेली आहे, 25%च बाकी राहिलेली आहे.
हा असा हलत नव्हता, आता हालचालसुद्धा करते. तर मित्रांनो, हा लेप कसा बनवायचा आहे, कसा लावायचा आहे, आपण यांचे जे प्रयोग केले तर मी तुम्हाला लेप बनवून दाखवतो कसा बनवायचा. हा आमचा एक लेप तयार असते, कंप्लीट असते हा लेप. याला काही शिजवायचं काम नसते. तर जर समजा वातावरण एकदम चिल्ड असेल तर चिल्ड वातावरणामध्ये हा लेप आपल्याला थोडा कोणकोणा कोमट करावा लागते. आणि जर वातावरण गरम असेल तर हा लेप जसा फ्रीजमधून काढतो आपण तर त्याच्यानंतर हा लेप असा लावायचा आहे. तर आपल्याला जेवढा लेप पाहिजे तेवढा असा लेप घ्यायचा आहे यातला. हा तयार असते रेडीमेड बनवलेला. हा लेप आपण काढला जेवढी आवश्यकता आपल्याला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हा लेप जितका आपल्याला लोण्यासारखा आपण जे बेसन बनवतो घरी त्या बेसनासारखा घट्ट असला पाहिजे, म्हणजे त्यात आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. एक चम्मच हळद टाकली. आणि याच्यामध्ये एक घोटण्याची जी पद्धत आहे की याला चमच्याला एकाच दिशेने घोटायचा आहे असा. हे बघा, एकाच दिशेने घोटायचा आहे असा. त्याचं कारण आहे की याला जर आपण अशा आणि अशा पद्धतीनं जर घोटू, उलटासारखं घोटू, तर त्याने याच्यामधले मॉलिक्यूल जे आहेत ते मॉलिक्यूल यातले ब्रेक होतात, म्हणजे तो लेप फेल होते. त्याच्यासाठी आपल्याला एकाच साईडनं घोटायचा आहे असं. इतकं घोटायचं, घोटू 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 याचा रंग बदलला पाहिजे आणि एकाचमेकाच्या रेषा तयार होतील आणि हा लेप बिलकुल चमच्याला चिटकून लांब अशी लोईती बनते, एक लांब रेषा तयार होते. तेव्हा समजून घ्यायचं की हा लेप घोटून आता कंप्लीट झालेला आहे. हे पहा, आता घोटता घोटता पहा याचा कलर बदलत चालला. आणि हे पहा, असा चिटकला पाहिजे आणि लांब अशी रेषा तयार झाली पाहिजे याची. म्हणजे हा मसलले फ्रॅक्चरसाठी, लचकसाठी, मोससाठी, अकळणसाठी, लेगॅमेंट आहे, त्यानंतर फ्रोजन शोल्डर आहे, हड्ड्यामध्ये गॅप आहे, मणक्यामध्ये गॅप आहे, अशा संपूर्ण बॉडी फ्रॅक्चरवर हे लेप काम करतो. याला वसुंधरा हड्डीजोड लेप आम्ही याचं नाव ठेवलेलं आहे. हा तुम्ही घरी बोलावूनसुद्धा लावू शकता. तर मी याच्यात माझा नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही हे करू शकता आणि घरपोच तुम्ही या लेपाले स्वतःहून तुम्ही लावू शकता. अशी पद्धत कुठं नाही आहे लेप देण्याची, पण आम्ही हा लेप तुम्हाला देतो आणि शिकूनसुद्धा देतो कशा पद्धतीचा. लावायचा. हे बघा, आता हा लेप पूर्णपणे तयार झाला, म्हणजे ब्रेक नाही झाला. आता पहा किती चिकट झाला. हा जितका घोळसान तुम्ही तितका चिकट होईल, याची पद्धत अशी आहे याची. तर चला आपण लेप लावूया, तो पूर्ण पहा तुम्ही, आणि त्याच्यावर बँडेज कसं करायचं हे तुम्हाला दाखवतो मी. तर आपला हा याला फूट लेप म्हणतात. तर यासाठी या लेपाला इथे या ठिकाणी फ्रॅक्चर आहे यांचं, तर इथून आपल्याला सुरू करायचं आहे असं. हे बघा, जवळपास 1 ते 1.5 सुताची जाडी या लेपाची असली पाहिजे. एकदम कमी बी नाही, एकदम जास्ती बी नाही. तर 1 ते 2 सुताची या चमच्याची जेवढी जाळी दिसते तुम्हाला, चम्मच जितका जाळा आहे हा, एवढी तरी कमसे कम जाळी असली पाहिजे, तरच याचा रिझल्ट येईल. तर आपण जर कंजूसपणा करून कमी लेप लावू हा, तर तो रिझल्ट कदाचित तुम्हाला येणार नाही. आणि याच्यावर चाल नाही करायची, रेस्ट करायची, जेणेकरून याले रिकवर होण्यासाठी याला वेळ भेटला पाहिजे. त्याच्या अगोदर जे तेल आहे, हे 2 तेल आहेत, हे तेल पहिले आम्ही लावलेले आहेत आणि हे एक तेल आहे, हे तेल पहिले लावायचं आहे आणि हे तेल नंतर लावायचं आहे. अशा पद्धतीने हे तेल आहे. आणि परत याच्यावर एक मलमसुद्धा काढला आम्ही, तो आज लावला, याच्या पहिले तेल लावलं होतं. अशा पद्धतीनं हा मलम जो आपण लेप बनवला, हा लेप चारही कुणासायले लावून घ्यायचा आहे.
तसं नाही करू ना बाई, फैलू नाही ना बाई.
नंतर हे जास्तीत जास्त आपल्याला असं 4 ते 5 इंची रुंद बँडेज घ्यायचा आहे, जेणेकरून आरपार याला छिद्र असले पाहिजे. असं बँडेज घेऊन हे बँडेज अशा पद्धतीनं इंग्लिशच्या 8च्या आकडासारखं याला आपल्याला गुंडायचं आहे.
भल्ला कडक होते पण.
चला.
तर हा अशा पद्धतीनं लेप बांधून कंप्लीट झालेला आहे. तर आपण यांना विचारू की आता या लेपाबद्दल तुम्ही इतर जनतेला काय संदेश देऊ शकता? तर कसा वाटला लेप, हे संदेश तुम्ही जनतेला द्या.
हा लेप एकदम छान आहे आणि मला तर याचा खूप फरक आहे. 75% तरी मला त्याचा असर भेटलेला आहे.
तर
आणि मी तर सांगू इच्छितो की बा हा लेप कोणी पण घ्या.
तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुन्हा एका वेगळ्या लेपानंतर. तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना पाठवा. धन्यवाद.